आज घडलेला प्रकार तुम्ही बघितला. हा घडलेला प्रकार मोहोळकरांसाठी काही नवीन नाही. मागच्या वेळेस बघितलं तुम्ही, सिद्धिताई कदमला तिकीट दिलं गेलं, तिला ए बी फॉर्म दिला गेला, शिकलेल्या महिलाला तिला एका रात्रीत तीन तासात तिचं तिकीट कॅन्सल करून मातंग समाजावर अन्याय करून हे तिकीट एका खरे नावाच्या माणसाला दिलं गेलं. मग माझं तुम्हाला सांगणं आहे, ज्या मातंग समाजावर अन्याय झाला तो मातंग समाज सगळा रस्त्यावर उतरला आणि त्यांनी सांगितलं आम्ही आता इथून पुढं सोलापूर मोहोळ मोहोळमध्येच काय अख्ख्या महाराष्ट्रात तुतारीला मतदान करणार नाही ज्यांनी मा आमच्या मातंग समाजावर अन्याय केला. जर तो रमेश कदम तो लढ्यात उतरायचं सोडून, विरोध करायचं सोडून हा दुसरीकडे जाऊन मिळाला, हे तुम्ही बघितलं. मातंग समाजासाठी लढणारा सुद्धा ज्याच्यावर विश्वास टाकला तो सुद्धा निघून पळून गेला. आजचा प्रकार बघा, संजय अण्णा क्षीरसागर जो अपक्ष उमेदवार उभारला होता, धनगर समाजाचा मला पाठिंबा, एक धनगर समाजाचं नेतृत्व उभारला, असं धनगर समाजाची बघण्याची एक वेगळा दृष्टिकोन होता. त्या धनगर समाजाला बाजूला करून धनगर समाजाची ताकद, धनगर समाजाची मतं माझ्यासोबत आहे असं दाखवून ज्या संजय अण्णा क्षीरसागरनं सुद्धा ह्या विरोधकांना पाठिंबा दिला होता, त्यांच्या स्टेजवर जाऊन मिळाले. पण हे धनगर समाजाला अजिबात मान्य नाही, लक्षात ठेवा बंधूंनो. हे जर तुम्ही ज्याच्यावर नेतृत्व करता, बाबा आपल्या जातीचा आहे, कोतीचा, विधानसभेत आपल्या जातीसाठी काय तर करेल, प्रश्न मांडेल, तर हे कुणाचीच नाहीत बंधूंनो. ज्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवता ते तुमच्या समाजाची ताकद आपल्या पाठीशी आहे असं दाखवतेत आणि विरोधकाला मिळतेत आणि त्यांचं काय ते भांडवल ॲडव्हान्स बुकिंग करून घेतात. तर माझं तुम्हाला सगळ्यांना आव्हान आहे की तुम्ही अशा अशा लोकांना बळी पडू नका. येणाऱ्या वीस तारखेला मतदान पेटीमध्ये असा भयानक त्याचा विरोध दाखवा असं मी तुम्हाला आव्हान करतो. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, धनगर समाजामध्ये एवढा भयानक आत्ता आता अर्ध्या एक तासामध्ये रोष निर्माण झाला आहे की त्यांना ती बातमी खरी वाटी नाही की आपण आपल्या धनगर समाजासाठी लढणारा योद्धा म्हणून, एक लढणारा आपला नेता म्हणून धनगर समाज त्यांच्या पाठीशी राहिला होता. आज तो त्या पाठिंब्याला पाक धनगर समाजाला त्यांनी बाजूला ठेवण्याचं काम केलं, विश्वासघात केला. त्याच्यामुळे धनगर समाजाचा उद्रेक तुम्हाला ह्या वीस तारखेला दिसेल.
धनगर समाजाला
मी माझं तुम्हाला सांगणं आहे, धनगर समाजाबाबतीत बोलायचं झालं तर धनगर समाजाला सगळं कळतं. धनगर समाजाने आत्ता समाजावर झालेला अन्याय, समाजावर झालेला विश्वासघात त्यांनी बघितला आहे. आता पुढची काय प्रक्रिया ते त्यांनी करून घेतील. पण हा जो घात झाला आहे आणि ह्या विरोधकांना आता वाटले की आम्ही तिकीट खरेदी केलं, आम्ही ह्या क्षीरसागरलाही घेतलं, त्याच्यामुळे हे समाज ह्या समाज पाठीमागे येईल, तर असं कधीही कोण कुणाच्या पाठीशी येणार नाही. याचा उद्रेक वीस तारखेला तुम्हाला दिसल्याशिवाय राहणार नाही.